ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीत शोकसभा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आज एक महत्त्वपूर्ण शोकसभा आयोजित करण्यात आली होती. राज्याचे लाडके नेते, उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाचे वृत्त समजताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार ओतूर बाजार समितीच्या सर्व घटकांनी एकत्र येत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या शोकसभेला बाजार समितीचे सर्व आडदार, हमाल, मापडी, खरेदीदार, व्यापारी, बाजार समितीचे कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजित पवार यांनी सहकार क्षेत्र आणि कृषी विकासासाठी दिलेल्या योगदानाचे स्मरण यावेळी उपस्थित शेतकरी बांधवांकडून करण्यात आले. त्यांच्या निधनामुळे शेतकरी वर्गाचा आणि व्यापारी वर्गाचा एक खंबीर आधारवड हरपल्याची भावना ओतूर येथील प्रसिद्ध कांदा आडदार शकील तांबोळी व दीपक पाडवे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. दरम्यान शोकसभेच्या वेळी बाजार समितीच्या प्रांगणात अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस बाजार समितीचे माजी संचालक व आडदार भगवान घोलप, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक रंगनाथ पाटील घोलप व ज्येष्ठ आडदार किशोर होनराव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ओतूर येथील बाजार समितीचे प्रसिद्ध आडदार प्रदीप मुरादे, दीपक पाडवे, रोहिदास शिंदे, किशोर होनराव, शकील तांबोळी, संतोष होनराव, श्याम बनकर, संतोष बरबडे, बाळासाहेब डोके, भगवान घोलप, प्रकाश हिंगणे, शफी इनामदार, जैनुद्दीन मोमीन, गणी मोमीन यासह शेतकरी कैलास बोगदे, अमोल घोलप, अशोक घोलप, सुनील शिंदे, नवनाथ घोलप, सचिन घोलप, चंद्रशेखर फापाळे, विवेक मुरादे, शशिकांत मुरादे, गणेश फापाळे, दीपक फापाळे, पप्पू देशमुख, संदीप शिंदे, नितीन थोरवे, मार्तंड मांडे, महेश भोर, भाऊ इसकांडे, मंगेश नायकोडी यासह शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी प्रदीप मुरादे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना अजितदादांच्या प्रशासकीय शिस्तीचा आणि निर्णयांचा व्यापार क्षेत्राला झालेला फायदा अधोरेखित केला. हमाल व मापाडी कष्टकरी वर्गाच्या प्रश्नांवर नेहमीच सकारात्मक मार्ग काढणाऱ्या नेत्याला मुकल्याची हळहळ त्यांनी व्यक्त केली. जिल्ह्याचा विकास आणि सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी दादांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी 2 मिनिटे मौन पाळून दिवंगत आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करत अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे अशा गगनभेदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. एक कार्यक्षम प्रशासक आणि जनसामान्यांचा नेता आपल्यातून गेला आहे, ही पोकळी कधीही भरून निघणार नाही, अशा शब्दांत ओतूर बाजार समितीचे ज्येष्ठ आडदार किशोर होनराव व ओतूर कार्यालयीन प्रमुख सतीश मस्करे यांनी यावेळी श्रद्धांजलीपर भाषणात बोलताना आपल्या भावनांना वाट करून दिली.